आर्य चाणक्य हे प्राचीन भारतातील महान विचारवंत, अर्थतज्ज्ञ आणि कूटनीतितज्ज्ञ होते. त्यांच्या चाणक्यनीती या ग्रंथात जीवनातील अनेक महत्त्वाच्या गोष्टींचे मार्गदर्शन केले आहे, ज्या आजही तितक्याच लागू पडतात. विशेषतः पैशांच्या व्यवहाराबाबत त्यांनी काही अमूल्य सल्ले दिले आहेत. चाणक्य यांच्या मते काही जण जन्मतः श्रीमंत असूनही चुकीच्या निर्णयांमुळे गरीब होतात, तर काही जन्मतः गरीब असूनही बुद्धी, परिश्रम आणि योग्य निवडींमुळे धनवान होतात. यासाठी त्यांनी तीन ठिकाणांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला आहे. रोजगार नसलेली जागा, जिथे रोजगार मिळत नाही तिथे राहिल्यास संपत्ती विकून संसार करावा लागतो. व्यसनाधीन लोकांची जागा, अशा ठिकाणी राहिल्यास व्यसनाची सवय लागून आयुष्य व पैसा दोन्ही नष्ट होतात. योग्य मोबदला न मिळणारी जागा, कामाचा योग्य मोबदला न मिळाल्यास त्या जागी थांबू नये. चाणक्याचा स्पष्ट इशारा आहे, चुकीच्या ठिकाणी वास्तव्य केल्यास आपली आर्थिक प्रगती थांबते आणि गरिबी ओढवते. त्यांच्या नीती आजही जीवनाच्या यशासाठी मार्गदर्शक ठरतात.